आज आपण एका अशा व्यक्तीबद्दल बोलणार आहोत ज्यांची सुरुवात झाली फायनान्सच्या दुनियेतून, पण त्यांनी पुढे जाऊन भारताच्या I T इंडस्ट्रीचा नकाशाच बदलून टाकला. हो, आपण बोलतोय दीपक घैसास यांच्याबद्दल. चला तर मग जाणून घेऊया त्यांच्या या अविश्वसनीय प्रवासाविषयी. म्हणजे बघा, महाराष्ट्रातल्या एका अगदी साध्या सामान्य कुटुंबात जन्मलेला मुलगा भारतीय I T इंडस्ट्रीचा एवढा मोठा चेहरा बनेल हे कोणी स्वप्नातही पाहिलं नसेल. आणि हीच गोष्ट त्यांच्या प्रवासाला खास बनवते. ही कहाणी आहे प्रचंड जिद्द, मोठी स्वप्न आणि त्याहूनही जास्त मेहनतीची. आता कुठल्याही मोठ्या यशामागे ना एक भक्कम पाया असतोच असतो. तर दीपक घैसास जन्म पुण्यात एका अगदी सामान्य घरात झाला होता आणि गंमत म्हणजे सुरुवातीच्या काळात टेक्नॉलॉजीचा आणि त्यांचा दूरदूरपर्यंत काही संबंध नव्हता. त्यांचं जग होतं कॉमर्स आणि फायनान्सचं. आणि हाच तर त्यांच्या करिअरमधला सगळ्यात इंटरेस्टिंग ट्विस्ट आहे, नाही का? आणि त्यांचा फायनान्समधला पाया किती मजबूत होता हे बघा. फक्त बी कॉम नाही, तर चार्टर्ड अकाउंटंट म्हणजे C A, cost and management accountant म्हणजे C M A, company secretary म्हणजे सी एस आणि इतकंच नाही तर लंडन business स्कूलमधून शिक्षण. म्हणजे विचार करा, फायनान्सचं असं कुठलंच क्षेत्र नव्हतं जिथे त्यांनी प्रावीण्य मिळवलं नव्हतं. आणि ह्याच भक्कम पायावर त्यांनी आय टीमधली इतकी मोठी इमारत उभी केली. आणि मग मग त्यांच्या करिअरमध्ये तो टर्निंग पॉइंट आला, ज्याने फक्त त्यांचं आयुष्यच नाही तर संपूर्ण भारतीय सॉफ्टवेअर इंडस्ट्रीची दिशाच बदलून टाकली. हो, तो काळ होता आयफ्लेक्सच्या निर्मितीचा. आयफ्लेक्समधला त्यांचा प्रवास तर अक्षरशः रॉकेटसारखा होता. विचार करा, एकोणीसशे नव्वदमध्ये ते कंपनीचे सहसंस्थापक म्हणून I T क्षेत्रात आले आणि फक्त तीन वर्षात म्हणजे एकोणीसशे त्र्याण्णवमध्ये ते सी एफ ओ बनले. कंपनीची सगळी फायनान्शियल सूत्र त्यांच्या हातात होती. आणि थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. एकोणीसशे सत्त्याण्णवपर्यंत ते इंडिया ऑपरेशन्सचे सीईओ सुद्धा झाले होते. खरंच, ही जी झेप होती ना, ती त्यांच्या जबरदस्त नेतृत्वाची आणि दूरदृष्टीची खरी ओळख आहे. आता हा आकडा बघा, तीनशे पंच्याहत्तर मिलियन डॉलर्स. ही रक्कम आहे दोन हजार आठ सालची, जेव्हा त्यांनी आयफ्लेक्समधून बाहेर पडण्याचा निर्णय घेतला. त्यांच्या नेतृत्वाखाली कंपनीने कमावलेला हा महसूल होता. हा एकच आकडा पुरेसा आहे हे सांगायला की आयफ्लेक्सने जागतिक पातळीवर केवढं मोठं यश मिळवलं होतं. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी, त्यांचं काम फक्त आयफ्लेक्सच्या भिंतींपुरतं मर्यादित नव्हतं. ते नॅसकॉम आणि सी I I सारख्या मोठ्या संस्थांमध्ये बसून संपूर्ण I T इंडस्ट्रीसाठी पॉलिसी बनवायला मदत करत होते. एवढंच काय, तर रिझर्व्ह बँकेच्या बँकिंग कमिटीवर सल्लागार म्हणूनही त्यांचं मोलाचं योगदान होतं. म्हणजे बघा, एकाच वेळी ते एक कंपनी पण चालवत होते आणि एक अख्खी इंडस्ट्री पण घडवत होते.
बरं, आय-फ्लेक्स नंतर त्यांचा प्रवास थांबला नाही, उलट एका नव्या रूपात सुरू झाला. आता ते फक्त एक कंपनी चालवणारे लीडर राहिले नव्हते, तर एक धोरणात्मक गुंतवणूकदार आणि अनेक नवीन उद्योजकांसाठी एक मार्गदर्शक बनले होते. त्यांच्या नेतृत्वाची रेंज तर बघा, एका बाजूला हेल्थकेअर आणि बायोटेक, तर दुसऱ्या बाजूला टेक्नॉलॉजीमधलं व्हेंचर कॅपिटल. मग रिअल एस्टेट, रिटेल, शिक्षण असं कुठलंच क्षेत्र त्यांनी सोडलं नाही. यावरून हेच दिसतं की त्यांची समज आणि काम करण्याची पद्धत किती लवचिक आणि अष्टपैलू होती. त्यांच्या दूरदृष्टीचा एक ठोस पुरावा म्हणजे Gencoval. इथे त्यांनी बायोटेक्नॉलॉजीसारख्या एकदम नवीन क्षेत्रात उडी घेतली आणि काय केले माहितीये? स्टेमेड बायोटेक नावाची भारतातली पहिली वहिली डेंटल स्टेमसेल बँक सुरू केली. यावरून कळतं की त्यांची नजर नेहमी भविष्यावर असायची. तर मग या सगळ्या प्रवासातून शिकण्यासारखं काय आहे? काय आहे त्यांच्या यशामागचं रहस्य, त्यांचा मूलमंत्र? हे वाक्य हेच त्यांचं यशाचं सार आहे. विजन मोठं असावं, ध्येय स्पष्ट असावं आणि मेहनत अखंड असावी. मग क्षेत्र कोणतंही असो, फायनान्स, I T किंवा गुंतवणूक, त्यांचं विजन नेहमी मोठं होतं, ध्येय एकदम क्लिअर होतं आणि त्यासाठी लागणारी मेहनत कधीच कमी पडली नाही. आणि ह्याच तत्वामुळे त्यांनी प्रत्येक क्षेत्रात यश मिळवलं. आणि जाता जाता हा एक प्रश्न नक्कीच विचार करण्यासारखा आहे. यशाच्या खऱ्या संधी कुठे असतात? आपण ज्या क्षेत्रात तज्ज्ञ आहोत त्याच क्षेत्रात, की मग आपलं ज्ञान आणि कौशल्य घेऊन एका पूर्णपणे नव्या क्षेत्रात उतरण्यात? दीपक घैसास यांचा प्रवास बघितल्यावर या प्रश्नावर विचार करणं भागच आहे.